नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये दुसरी फवारणी घेणं हे गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, ही दुसरी फवारणी पहिल्या फवारणीनंतर पंचवीस ते तीस दि दिवसांनी घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी ही सर्वसाधारणपणे लागवडीपासून पन्नास ते साठ दिवसाच्या आसपास आपल्याला करायची आहे. शेतकरी मित्रांनो, पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यान कपाशी पिकावर हिरवा किंवा काळा मावा अटॅक करत असतो, त्याचबरोबर तुडतुड्यांचा सुद्धा अटॅक होत असतो. शेतकरी मित्रांनो, बोंडअळीचा पतंग सुद्धा यावेळेस आपल्या कपाशी पिकावर अंडी घालत असतो. तर शेतकरी मित्रांनो, या किडींचं नियंत्रण, त्याचबरोबर आपल्याला एखादं खत, बुरशीनाशक, टॉनिक मिसळून कशा प्रकारे पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यान फवारणी करायची आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेत शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यान आपल्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा एकरी दीड बॅग द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यान हिरवा किंवा काळा मावा, त्याचबरोबर तुडतुड्यांचा सुद्धा अटॅक होत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला योग्य कीटकनाशकाची यावेळी फवारणी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला एखादं टॉनिकसुद्धा मिक्स करून फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर आपल्याला दुसऱ्या फवारणीच्या वेळी जर काळा मावा किंवा हिरवा मावा, तुडतुडे यांचा अटॅक जर झालेला असेल तर आपल्याला या ठिकाणी फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी हा घटक असलेलं यू पी एल कंपनीचं उलाला या नावाने बाजारामध्ये कीटकनाशक मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला उलाला हे कीटकनाशक आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. याच्या माध्यमातून कपाशी पिकावरील रस शोषक किडी, मावा, काळा मावा, हिरवा मावा, हिरवे तुडतुडे यांचं नियंत्रण या कीटकनाशकाच्या माध्यमातून होणार आहे. शेतकरी मित्रांनो, उलाला हे कीटकनाशक आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करणारं कीटकनाशक आहे आणि आपल्याला जास्त दीर्घकाळ रसशोषक किडींपासून नियंत्रण देण्यासाठी हे मदत करतं. त्यामुळं थोडंसं महाग असलं तरी आपल्याला हे कीटकनाशकाचा जास्त फायदा मिळतो. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर उलाला फवारणी करण्यासाठी सहा ते आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. म्हणजेच आपल्याला साठ ते ऐंशी ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये याची फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ उलाला या कीटकनाशकाची ॲड करण्यासाठी बनवलेला नाही, त्याच्यामुळे आपण फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी हा टेक्निकल कंटेंट ज्या पण कीटकनाशकामध्ये आपल्याला मिळेल ते कीटकनाशक आपण घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी हा टेक्निकल कंटेंट स्वाल कंपनीच्या पनामा या कीटकनाशकामध्ये सुद्धा आहे. आपल्याला हे मिळालं तरी पण आपण घेऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी हा जर टेक्निकल कंटेंट आपल्याला उपलब्ध नाही झाला तर आपण ॲसिफेट पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी हा टेक्निकल कंटेंट असलेलं कीटकनाशक या ठिकाणी वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, ॲसिफेट पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी हा टेक्निकल कंटेंट हा आपल्याला टाटा कंपनीच्या आसाटाफ या कीटकनाशकामध्ये मिळतो. शेतकरी मित्रांनो, याच्या माध्यमातून रस शोषक किडी आणि अळीचं नियंत्रण करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे एक आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करणारं एक उत्कृष्ट कीटकनाशक आहे. त्याचबरोबर स्पर्शजन्य आणि पोटविष पद्धतीनं सुद्धा हे कार्य करतं. किडींच्या नर्वस सिस्टमवर अटॅक करतं, त्यामुळं किडी किडींना पॅरालायसिस होतो आणि शेवटी त्या मरण पावतात. शेतकरी मित्रांनो, ॲसाटाफ हे एक क्विक ॲक्शन करणारं कीटकनाशक आहे. हे एक उत्कृष्ट अंडीनाशक सुद्धा आहे. त्यामुळं कपाशी पिकावरील बोंडाळीच्या पतंगांनी जर अंडी घातली तर ते खराब करण्याचं कार्य याच्या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर लहान अळ्या नियंत्रण करण्याचं काम सुद्धा याच्या माध्यमातून होत असतं. हे एक दीर्घकाळ किडींपासून सुरक्षा देण्याचं काम करण्या करणारं उत्कृष्ट कीटकनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारणपणे हे बुरशीनाशक आणि कीटकनाशक यांच्याशी सुसंगत आहे, जे आपण कॉमनली वापरतो त्या त्यांच्याबरोबर. शेतकरी मित्रांनो, याचा वापर कपाशी पिकावरील रसशोषक किडी, काळा हिरवा मावा, हिरवे तुडतुडे, बोंडाळीच्या नियंत्रणासाठी आपण याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचा डोस जर पाहिला तर दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी किंवा तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी किंवा तीनशे ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण याची फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एखादं टॉनिक सुद्धा घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण बायोविटा एक्स हे टॉनिक या ठिकाणी वापर करू शकता. चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, पी आय इंडस्ट्रीज या कंपनीचं हे एक समुद्री शेवाळापासून तयार केलेलं उत्कृष्ट टॉनिक आहे. याचा रिझल्ट आपल्या कपाशी पिकावर खूप चांगला आपल्याला दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर केल्यानंतर आपल्या कपाशी पिकाच्या मुळांची वाढ चांगली होते. त्याचबरोबर आपल्या झाडाची उंची वाढते, फळफांद्या भरपूर निघतात, भरपूर फुलं निघतात आणि बोंड सेट होण्यासाठी मदत होते. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण एखादं बुरशीनाशक घेऊ शकता. एम पंचेचाळीस, बावीस तीन किंवा साफ यापैकी एक बुरशीनाशक आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. वापरण्यासाठी डोस तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला दुसरी फवारणी घेताना एकतर उलाला घ्यायचा आहे आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी, किंवा या ठिकाणी आपल्याला उलाला नाही मिळालं तर आस ॲसाटाफ हे आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे तीस ग्रॅम प्रति पंपाला. या दोन्हीपैकी एक आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला टॉनिकमध्ये बायोविटा हे टॉनिक, बायोविटा एक्स हे टॉनिक घ्यायचं आहे. चाळीस मिली मिक्स करून प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे. त्याचबरोबर बुरशीनाशक एखादं घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर गरज वाटत असेल तर या ठिकाणी आपण बारा एकसष्ट झिरो एन पी के विद्राव्य खत हे शंभर ग्रॅम मिक्स करू शकता.
किंवा झिरो बावन्न चौतीस शंभर ग्रॅम या ठिकाणी आपण मिक्स करू शकता प्रति पंधरा लिटर पंपासाठी. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला फवारणी करताना सिलिकॉन बेस स्टिकर अवश्य मिसळायचं आहे, कारण पावसाळी वातावरण आहे. सिलिकॉन बेस स्टिकरच्या माध्यमातून पेनिट्रेशनचं काम होतं, स्प्रेडरचं काम होतं आणि स्टिकरचं सुद्धा या एका स्टिकरच्या माध्यमातून काम होत असतं. सिलिकॉन बेस स्टिकर वापरताना पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं आपण दुसरी फवारणी आपली कपाशी पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यान असेल त्यावेळेस आपण फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.